धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक 15 सत्यसाईबाबा सोसायटी नामदेव महाजन ते उमेश पाटील ते मनोज ठाकूरपर्यंत रस्ता काँक्रिटी व गटर करणे या 25 लक्ष खर्चाच्या कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमात परिसरातील महिलांनी आमदार फारुख शाह यांना राख्या बांधल्यात व झालेल्या कामाबद्दल आभार व्यक्त केलेत. आमदार फारुख शाह यांच्यासोबत डॉक्टर दीपश्री नाईक, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, डॉक्टर शराफत अली, आसिफ शाह, शिवाजी पिंपळे, शहाजी शिंदे, रघुनाथ पाटील, मनोज ठाकूर, निंबा मासुळे, उमेश बागुल, रमेश जोशी, हिरामण पाटील, MP Bagul, SN Mahajan, भैया बच्छाव, महेंद्र पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रीती वहाणे यांनी केले. यावेळी कार्यक्रमास उपस्थित महिलांनी आमदार फारुख शाह यांना राखी बांधून दुर्लक्षित भागात रस्त्याचे काम करून बहिणींना भेट दिल्याबद्दल आभार मानलेत.